Uh, काल नव्या सरकारचा शपथविधी पार पडला uh, तर विरोधी पक्षातले अनेक जण दिसले नाही साहेब खर मला मुख्यमंत्र्यांचा फोन आला होता त्यांनी स्वतः फोन केला होता फाळे यांचं अधिवेशन चालू होतं आणि म्हणून आम्ही त्यांनी सांगितलं की फालेचं अधिवेशन चालू आहे त्यावेळेस सुरू नेणं शक्य नव्हतं पण ठीक आहे

जोपर्यंत एकनाथ शिंदे शपथ घेत नाही तोपर्यंत आमचे कुठलेही नेते किंवा आमदार शपथ घेणार नाही कुठल्याही जीवार हा जे काही हस त्याची माहिती आहे ईव्हीएम विरोधात आता पुढची काय नेमकी भूमिका असणार आहे कसं आहे चर्चा होणार होती ईव्हीएमच्या निवडणूक आहे चालू आहे पूजा उद्या संवर्षानंतर काही योग भेटणार